तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा आपला ब्लॉग असणार आहे म्हणजे विसर्जनचा तर असणारच आहे. आणि आज आपण सर्वांचे म्हणजे जेवढं पण गावात घरात म्हणजे गणपती आहेत ना 5 दिवसाचे, त्यांच्या घरी जाणार आहे आज फोटो काढायला, कारण की दरवर्षी जातो, यावर्षी पण जाणार. बघू जरा, दाखव तुम्हाला कोणत्या कोणत्या घरी जातो आम्ही पाय पडायला ते. तर योगेशच्या घरचा गणपती, योगेशने हट्ट घेतलेला का मला पहिले आमच्या घरी चल, मग आता त्यांच्या घरी पहिले आल्या. बघू चला. तर नितीन नानांची तर काय चाललंय बाबा, हे फुलं कुस्कराला घेतले.
खाली उतरले. म्हणा चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, ऋणझुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर.
तर आपण आता आलो निल्यादादांच्या इथं, बघू शकता निल्यादादांचा देव कसा आहे. तर जरासं फोटो काढू आपण आणि मग निघू इथून परत लगेच. तर क्लोजअप बघून घे एकदा. तर आपण योग्य संचितला निघले आता आणि आपण आता जाऊ मेघाताईंच्या इथं. बघू चला, आहे का कोणी करण?
तुपाचे धर, तुपाचे धर.
चाय दे, चहा ठेव कोरा, चहा ठेव कोरा. तर आपण आला तर किरण दादांच्या इथं. चहा ठेव कोरा, चहा ठेव कोरा.
ठेवते हा.
ठीक आहे ना भाऊजी, कसे आहेत तुम्ही? मस्त मस्त. ही बघ आत्या जेवली का? का ठेवतं का चहा?
पावडर बिवडर लावली.
किरण दादांची इथली गौरी. तर यो आहे नारायणाचा गणपती, म्हणजे स्वप्नील गणपती. तर यो आहे चरण घरचा गणपती, निघणार आता. तर आपला चरण झालेला आहे आता शूट. आता आपण दोघांवरून 4 झालेलो आहोत. म्हणजे बघा हे दोन हात, याचा यो एक आहे इथं. चला पुढे अजून वाढूया.
तर यो आहे हितेन त्यांचा गणपती. हितेन म्हणजे हर्ष. चला त्याचे 2-3 फोटो काढूया. गुरुजी अजून किती गणपती बाकी आहेत?
आता 3 गणपती बाकी आहेत जरा.
किती टाइम लागेल?
काय जास्त जास्त 15-20 मिनिटं.
नमा हिशोबाला कधी बसायचा?
हां, हिशोबाला संध्याकाळी 9 वाजता नक्की.
हिशोबाला नक्की का? जेवणाची सोय
जेवणाची सोय 9:30च्या नंतर
नाही, मंडपाच्या डाव्या बाजूस केले असं बोला ना.
मंडपाच्या डाव्या बाजूला.
उजव्या बाजूला करा ना, डाव्याला नको ना. कसं वाटतं? चहा ठेव कोरा बोला एकदा.
हां, चहा ठेवा कोरा आणि बाप्पाला पण पूजा करता.
चहा ठेव कोरा. हां बस ठेवला का? <laughs> आपण आता गण्यातांची इथं चला बघूया. तर सर्व गणपती झालेले आहेत, आता फक्त एक महेंद्रनाथांचा गणपती राहिले, तो करूया पटकन निघू. त्यांचा पण निघले वाटतं बँड वाजताना, बघूया चला. चहा ठेव कोरा, चहा चहा ठेव कोरा,
थांब ना, मस्ती नको रे, सांगायला पर्या.
चहा ठेव कोरा, चहा ठेव कोरा, चहा ठेव कोरा बोल.
बोल एकदा.
चाटे गोरा.
पोहोचलो ना बाबा.
दे 500 दे इथं.
यो आहे महेंद्रनाथांचा गणपती. आणि डेकोरेशन पूर्ण म्हणजे गावामध्ये मस्त आहे एकदम, आवडला दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण.
मोरया.
या आई पायपर आई पायपर. बरोबर आहे.
आईचा फोटो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
चहा ठेव गोरा,
तर आता आम्ही चाललोय ganpati visarjan करायला, तुम्ही आमच्या सोबत या.
चहा ठेव गोरा.
जा पोरा. अरे काय
Washing centre. ए नाना चहा ठेव गोरा. ठेवते का? काय ठेवते चहा? अद्रक टाकशील का? ठीक आहे ना मग. प्रभू हरे कृष्णा,
अरे हरे ए सॉरी, हर हर महादेव.
हर हर महादेव.
अरे आता हरे ओम. अरे सगळ्यांना लाईनीत करत आलो मी रपारप.
ठीक आहे ना मग, चहा ठेव गोरा.
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय, मस्त वाटतंय. आजचा दिवस खूप छान चाललाय आणि बाप्पा आपल्या गावी चाललेत गावाला.
चला पुढे. बाप्पा चाललेत आपले. हा अजून 5 दिवस आहेत आपल्याकडे. तसं लालबाग
5 दिवस आहे आमच्या पण घरी 11 दिवसाचे आहेत बाय the way.
तुम्ही आमंत्रण नाही केलं आम्हाला तुम्ही.
देणार भाऊ, देणार आहे का आता देतो, सगळ्यांना देतो लाईव्ह.
असं नाही, असं नसतं, असं नसतं. रॉंग आहे, रॉंग.
पाहिजे.
तर गाईज आज पण आपल्याला फ्रीमध्ये बसवलंय बिना कारणाचा. ह्यो आपला परशाद आहे, तो बोलतो बस. Okay okay okay. Vlog like करा, शेअर करा. चहा ठेव कोरा बस. मोरया.
फोटो काढत आहे.
कसला ठीक आहे ना मग कारू ना फोटो काढायसाठी आले मी.
हा.
पालती नको का तुला? हे त्या दिवशी हार दिला नाही तुम्हाला, मला आता हार पाहिजे एक चांगला. जाऊन दे इंजिन.
हा, वाजवायला पाहिजे इथंच काम, इथेच वाजवायला पाहिजे.
भावाने ही जिम्मेदारी आपल्याकडे दिली पलतीची. काय टाकू का पाण्यात, ठेवू का चहा? माझा आवाज बी निघानी. राहुल काल पलाला का आरतीशा?
काय करू?
मला एक हार ठेवा का?
काय?
हार पाहिजे म्हणा एक चांगला. यो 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 यो.
हार हार आता येऊन ना.
हां हां, रेवून दे.
हे बघ.
परफेक्ट परफेक्ट, जमतंय जमतंय. ते दिवशी पण असंच कारलेला भारीवाला, तो नेलाच नाही.
चल चल टिकतान. चल चल, हे चल चल चल. ला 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 ला. गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी लगीन धयुन दे.
हे ते गौरी आणि ते गणपती आहे ना, ते नंतर घ्या का.
दे चल. हा.
तर काय साजनने आपल्याला घेतले ट्रिप नंबर 2 मध्ये. वाटला नव्हता घेईल पण घेतले आपल्याला. चला.
घेणार नव्हतो पण जाऊ दे, व्हिडिओ काढायचे माझी म्हणून घेतला मी.
तरच काला काय माझ्यावर. चला हे पण विसर्जन दाखवू तुम्हाला कसं होतं ते. चला पुढे सुरमार ना.
गणपती बाप्पा
मोरया.
पांडक सजन फिरव.
दुसरी ट्रिप पण सक्सेसफुल झालेली आहे. आणि मागे बघू शकता आपले भाऊ.
कसा वाटला आमचा विसर्जन कचोरे कोलीवाड्याचा?
नक्की कमेंटमध्ये सांगा काय आहे ते विषय. जेवला का? चहा ठेव कोरा बोल, चहा ठेव कोरा बोल, बोल बोलणार रे दादा.
चहा ठेव कोरा, चहा ठेव, चहा कोरा,
कोरा. हा, नीट बोल एकदा पहिल्यापासून.
चहा ठेव कोरा.
ठीक आहे ना मग.
चल बाई, आमचा देव सुरक्षित न्या सर्वांचेच. आणि आता आम्ही चाललोय.
एवढे शुद्ध बस झाली.
निरोप घेतो आता देवा. आज्ञा असावी, चुकी झाली असेल तर माफ करा.
ठीक आहे ना मग. चहा ठेव कोरा.
मैं आपकी शरण में आया हूँ.
इंद्रिय को वश कर कपाल. मोरया.
शायरी बिरी काही माझे
दोन शायर, दोन शब्द, दोन शब्द.
नको आता.
चहा ठेव कोरा. हे उचला उचला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी येतील येतील. या वर्षी पण लवकर आलं.
हे फोटो काढ, फोटो काढ.
अरे मम्मी फोटो नाही ना रे, उलटा आहे व्हिडिओ आहे. ब्लॉग चालू आहे, ब्लॉग.
ए पावती माझी बघा पावती.
साईड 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 आतमध्ये ठेवतो ना घ्या का.
तिथं दोघं तिघं मोठं आणि ते
नाही ना पावते देते ना सगळं, पण ते कोणी हाताने ठेवतात.
आणि त्याच्यामध्ये काय होतं माहिती का, आता मी तुम्ही बोल ना पावती, तर दोघं जण ते बाहेर जाऊन बोलतात मी पावती बोलते.
तिथे समोर आहे ना एक पावतीच्या वाला.
त्याच्यामुळे ते चांगले लेकर दिसतात. 2 मिनिट हा वेगवेगळे बोलतात. हा मग ते चिडतात ते माणूस.
मजा आली. पूर्ण ओरी पकडले तिकडं.
हे घे मोठा देव पण गणपती.
अरे इथं व्हिडिओ आणला ना.
जरा मोबाईल माझा.
मग
किती खाल्लं समोसा?
अरे एकच खाल्ले.
खाला का अक्का?
नाही आज.
मग खा ना, का खाशील तुम्ही? कवर खाल्लं?
दुसरा घास आहे.
चहा ठेव गोर, उपास आहे.
तू खाते का? उपास वर्जे कंच्या करते.
स्लो मोशन आहे काय? कवर गणपती उचललं? दोन तरी उचलले का?
आता जायले एक.
नाश्ता बी लगेच सौरू नका रे काय तुम्ही. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. चला तर आपण आपले ग्रामस्थांचे म्हणजे आपले मंडळ आहे ना त्यांना विचारूया, तुम्हाला कसं वाटलं आजचं या?
चांगलं वाटलं आम्हाला.
म्हणजे गेल्या वर्षी सारखा उत्साह होता का या वर्षी तुमचा?
हो, यावर्षी उत्साह होता.
होता ना? आणि पुढच्या वर्षी अजून काही नवीन करायचा प्रयत्न कराल का?
नवीन करण्याचा प्रयत्न करू. लोकही सहकार्य करतात पावती फाडण्यामध्ये आणि लोकांनाही सुविधा भेटतात इथे सगळ्या विसर्जनाच्या मध्ये.
ओके. तरी आपला म्हणजे विसर्जन चालू किती वाजता होतो आणि बंद कितीला होतो?
विसर्जन 4:30 वाजल्यापासून चालू होतं तर रात्री 12 वाजेपर्यंत विसर्जन होतं.
ओके. तर आपल्याकडे 1.5 दिवस, 2.5 दिवस, 5 दिवस आणि 10 दिवस विसर्जन होतात, बरोबर?
पूर्ण 10 दिवस रोज येतात गणपती विसर्जन.
10च्या 10 दिवस. तरी आपली मुलं किती आहेत मंडळात?
मंडळाचे 40-50 पोर आहेत.
40-50 पोरं आहेत का? ते सदैव असतात ना इथे?
सदैव तत्पर असतात, रेल्वे गाड्या बघण्यापासून तर सर्व इथे.
बाकी पावती वगैरे फाडता येते प्रॉपर. बाकी बस. चेतनदा चहा ठेव गोरा, बोला ना एकदा, चहा ठेव गोरा.
इकडे इकडे.
ठीक आहे ना मग. तर काही साईबाबा मंदिराची तर आपण आपला ब्लॉग एंड करूया. बाकी तुम्हाला मजा तर आलीच असेल या ब्लॉगमध्ये. आणि माझा आवाजाचा प्रॉब्लेम आहे आणि एकदा पडलो पण मी, ते जर असं लफडा आला माझा. काही नाही, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. आपण कुठे जाणार आहे, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching.